अनुत्तरित आहे.
तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम धन्यवाद देतोय. याचं कारण जुलै महिना आहे, साधारणतः हा महिना पावसाचा असतो. अजूनही पावसाचा तसा काही पत्ता नाहीये आणि या रणरणत्या उन्हामध्ये आपण शेतकऱ्यांच्या विषयासाठी इथे जमलेलो आहोत. अनेकांना असं आश्चर्य वाटलं, प्रश्न पडला की मुंबईमध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन तुम्ही करणार काय? शेतकऱ्यांचा मुद्दा फक्त शेतकऱ्यांसाठीचा नाहीये. मी मुद्दामून या ठिकाणी मोर्चा लावला तो एवढ्यासाठी की येताना या सगळ्या आगडबंब बिल्डिंग आपण बघितल्या, इमारती पाहिल्या, या नुसत्या बघितल्या बघितल्या की नाही बघितल्या, हे सगळे ऑफिसेस बघून ठेवा, कधी ना कधीतरी.
करून ठेवा, कधी ना कधीतरी कदाचित त्यांच्यावरती सुद्धा आपल्याला धडकण्याची वेळ येणार आहे. कारण हा सर्व पूर्वी जो हा विभाग होता हा शहराकडे होता, शहराकडे होता. आणि मग या मोठ्या बँक्स असतील, विमा कंपन्या असतील, इतर काही ऑफिसेस असतील, या सगळ्या इकडे आल्यानंतर या विभागामध्ये मोर्चा कशासाठी, तो सुद्धा शेतकऱ्यांचा. प्रश्न साधा आहे, सोपा आहे. हे सगळे जे काही करतायत, काम करतायत, ते कशासाठी करतायत, कोणासाठी करतायत? या सगळ्या कंपन्यांना लंच टाइम म्हणून हा एक प्रकार असतो की नसतो? आपण सगळे जे काही कामं करतो ते पोटासाठी करतो आणि त्या पोटासाठी दोन घास घालावे म्हणून काम करत असताना जे दोन घास जे ज्याच्याकडनं येतात, ज्याच्यामुळे येतात, तो शेतकरी या उन्हामध्ये आपण नुसतं चाललो तर एवढे घामाघूम झालो. तो शेतकरी उन्हाचा विचार न करता, पावसाचा विचार न करता राब राब राबतो, रक्त आठवतो, घाम गाळतो. चौबाजूने जेव्हा त्याला संकट ग्रासतं तेव्हा आत्महत्या करून मोकळा होतो. आणि म्हणून हा शेतकऱ्याचा मुद्दा शेतकऱ्याचा विषय फक्त शेतकऱ्यासाठी नाही, जो माणूस माणूस म्हणून जगतो आहे त्या माणसाचा हा मुद्दा आहे. आणि आपल्यावरती जे टीका करतात की शिवसेनेचा स्टंट आहे, त्या सगळ्या नालायकांना मला विचारायचं आहे, एक तर एक पार्टी अशी आहे की त्यांनी अध्यक्ष पाहिजे म्हणून जाहिरात लावलेली आहे. अध्यक्ष हवा, तुम्ही अध्यक्ष शोधा, आम्ही काय करतो शोधू नका. कारण आता जर का अध्यक्ष सापडला नाही तर थोड्या दिवसांनी तुम्हाला तुमचा पक्ष शोधावा लागेल. त्याच्यामुळे आम्ही काय करायचं आम्हाला सांगू नका. पण जे आमच्यावरती टीका करतात त्यांनी निदान एक गोष्ट सांगावी, आम्ही शिवसैनिक, शिवसेना म्हणून शेतकऱ्याच्या मागे, शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून उभे आहोत.
जे आमच्यावरती टीका करतात त्यांनी सांगावं की तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहात की जे शेतकऱ्यांवरती अन्याय करतात त्यांच्या बाजूने तुम्ही उभे आहात, हे एकदा सांगून टाका. आणि आमच्या हातामध्ये हा भगवा झेंडा आहे, भगवा झेंडा आमच्या हातात आहे, भगवा झेंडा शेतकऱ्याच्याही हातात आहे. गेल्या आठवड्यामध्ये आषाढीची जी वारी झाली त्या आषाढीच्या वारीमध्ये लाखो शेतकरी भगव्या पताका घेऊन जे चालतात, अरे मग तुमच्या हातातला भगवा आमच्या हातातला भगवा, तुम्ही भगव्याचे वारकरी आहात, आम्ही सुद्धा वारकरी आहोत. मग ज्याच्या हातात भगवा आहे तो दुसऱ्या भगव्याच्या मानकऱ्यासाठी वारकऱ्यासाठी धावून जाणार नाही, जाऊ शकत नाही. मुंबईमध्ये मोर्चा कशाला? आज सामनाचा जो अग्रलेख ते मुद्दामून वाचा तुम्ही. ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राचं रण पेटलं होतं त्यावेळेला दिल्लीमध्ये सुद्धा धडक आपल्यासाठी शेतकऱ्यांनी दिली होती. प्रतापगडावरती जेव्हा नेहरू नेहरूंची एक मस्ती होती आणि तेव्हाची जी काँग्रेस होती, सखा पाटील, मुद्दामून मी तुम्हाला सांगतोय, त्यांनी एक गर्व गर्व ज्याला म्हणजे असा गर्विष्ठ उद्गार म्हणेल, तो म्हणाले होते की जोपर्यंत आकाशात सूर्यचंद्र आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, अशी ती काँग्रेस होती. आणि त्या नेहरूंना अडवायला शेतकरी पुढे गेले होते. आपल्या मुंबईसाठी ज्यांनी रक्त सांडलं त्याच्यामध्ये शेतकरी सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा बलिदान आहे. आणि हे जे काय सगळं असा हा जो विभाग इकडे आलेला आहे हा विभाग मुंबईचा आहे आणि या मुंबईसाठी ज्या शेतकऱ्यांनी रक्त सांडलेलं आहे त्या रक्ताशी आम्ही बांधील आहोत. तुम्ही आमच्यावरती काही टीका करा, तुमच्या टीकेला आम्ही पर्वा करत नाही, आम्ही कचऱ्याच्या पेटीत फेकून देतो, जा काय करायचं ते करा. जर आज स्टंट वाटत असेल आणि आमच्यावरती टीका करत असेल की जर शिवसेनेला हिंमत असेल तर ह्याच्यावरती टीका करा, अरे तुमच्या रक्तामध्ये भेसळ झाली की ती पहिले तपासून बघा. आम्ही नरक हराम हराम होऊ शकत नाही. आम्ही ज्याचं अन्न खातोय त्या अन्नाला आम्ही जागणार, त्याच्याशी आम्ही हरामी करू शकत नाही, कारण ती आमची अवलाद नाही. ती अवलाद तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही जोपासत बसा, आमची ती अवलाद नाहीये, अजिबात नाही. आणि मग जो विषय येतो, जी काल एक दुर्घटना घडली, केशरीबाई बिल्डिंग पडली, दुर्दैव आहे, त्याच्यात जे कोणी मृत्युमुखी पडले श्रद्धांजली तर वाहतोच आहोत, कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळेल, पुन्हा त्याची चौकशी होईल, जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना फासावर लटकवलं जाईल, हे आहे करणं गरज आहे. दुर्दैवाने असे अपघात घडतात आणि अपघात घडल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोणी मृत्युमुखी पडतात त्यांना एक आपली जबाबदारी म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि त्या करायलाच पाहिजेत. सरकार कोणाचंही असो, आमचं सरकार होतं, तुमचं सरकार आहे, ह्यांचं सरकार होतं, सरकार कोणाचा हा भाग वेगळा, पण माणुसकी सरकार कोणाचंही असलं तरी माणुसकी ही महत्वाची आहे आणि माणुसकी मानणारी आम्ही लोक आहोत.
मग काही दिवसांपूर्वी तीव्र धरण फुटलं, त्याच्या आधी तुम्हाला लक्षात असेल एल्फिन्स्टन ब्रिज पडला, त्याच्या आधी कमला मिलला आग लागली. अशा अनेक गोष्टी दुर्दैवाने घडत असतात. मग त्याच्यामुळे मृत्यू किती झाले, मग त्याला नुकसान भरपाई दिली जाते. आणि मी इथे स्टेजवरती येण्याच्या आधी जो शेतकरी दादा बोलत होता तो जे काय बोलतोय त्याच्याकडे कोणाचं दुर् लक्ष आहे? जर का आपण हा हिशोब मांडला तर मी पुन्हा सांगतो की सरकार कोणाचंही असलं तरी गेले काही वर्षांमध्ये जे शेतकरी आत्महत्या करून मोकळे झालेत त्यांचा आकडा लाखांच्या घरामध्ये, लाखो लाखो शेतकऱ्यांनी न्याय मिळत नाही म्हणून आत्महत्या केलेल्या आहेत. मग त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? ते गांभीर्याने कोणी घेणार आहे की नाही? आणि त्यांना जमलं नाही, आम्ही घेतो आहोत. कारण काल परवाकडे जी काही निवडणूक झाली, आदित्य उद्या उद्या परवापासून निघतोय जन आशीर्वाद यात्रा, ज्यांनी ज्यांनी मतं दिली त्या सगळ्यांना आशीर्वाद मागण्यासाठी तो निघतोय. पण मी स्वतःची एक जबाबदारी घेतलेली आहे, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला आणि आपल्या युतीला मतं दिली, दिली नाही दिली, आम्ही काय तुमचे आता बॅलेट पेपर नाहीच आहेत, पण तुम्ही कोणाला मत दिलं हा मुद्दा मी विचारत नाहीये. पण ज्यांनी ज्यांनी मतं दिली असतील नसतील, माझ्या तमाम महाराष्ट्राच्या माता भगिनींनी जे आशीर्वाद आपल्या युतीला दिलेले आहेत त्यातल्या प्रत्येक मताला मी बांधील आहे, प्रत्येक मताची मी जबाबदारी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मग शेतकरी सुद्धा आला, कामगार आला. जे हुतात्मा स्मारक आहे त्या तिकडे फ्लोरा फाउंटन म्हणतात, आपण हुतात्मा हुतात्मा स्मारक म्हणतो, ते स्मारक आपण येता जाताना बघतो, पण नेमकं कोणाचं स्मारक आहे हे आपण पाहिले तरी? ते स्मारक जे आहे ते कामगार आणि शेतकरी हातामध्ये धगधगती मशाल घेऊन तिकडे उभे आहेत. मग ज्यांनी आम्हाला मुंबई मिळवून दिली ती धगधगती मशाल जर का त्यांनी त्यावेळेला पेटवली नसती, जरा बसा मला बोलू द्या, ती धगधगती मशाल त्यांनी जर का पेटवली नसती तर ही आपली हक्काची मराठी माणसाची मुंबई आपल्याला मिळाली नसती. म्हणून त्याचं ऋण व्यक्त करणं हे आमचं काम आहे, कारण ते पुढच्या पिढीतले आम्ही आहोत. मग तेव्हा त्यांनी मशाल पेटवली, ती धगधगती मशाल ती काय नुसती स्मारकासाठी ठेवायची? जर धगधगती मशाल विजत चालली असेल तर अजून सुद्धा माझ्या शिवसैनिकांच्या हृदयामधली आणि हातातली भगवी मशाल विझलेली नाही, ती सुद्धा जिवंत आहे आणि त्याही पेक्षा अधिक प्रखरतेने ती आता मी पेटवत आहे. हे ऋण आहे, हे ऋण व्यक्त करणं, व्यक्त करायचं, ऋण फेडायचं हा भाग नाहीये. पण आपल्यासाठी जे जवान सुद्धा सीमेवरती लढतायत, प्रत्येक वेळेला आपण बघतो की एखादा जवान त्याच्यात धारातीर्थी पडल्यानंतर त्याचं पार्थिव आणलं जातं, मग तमाम गाव लोटतो तिकडे, जनसागर लोटतो. आणि मला नक्की खात्री आहे की जे जवान आपले तिकडे धारातीर्थी पडतायत हे पोलीसदार सुद्धा कुठून आले, ते कोणाची मुलं आहेत ही? ते जवान आपल्यासाठी लढतायत ती कोणाची मुलं आहेत? ती शेतकऱ्याची मुलं आहेत. मग जो शेतकरी आपल्यासाठी रक्त आटवून घाम गाळून धनधान्य पिकवतो आहेत, स्वतःचं पोटचं पोर, सोन्यासारखं पोर आपल्या देशासाठी सीमेवरती मेला तरी बेहत्तर, पण माझा देश जगला पाहिजे, माझा देश सुरक्षित ठेव म्हणून तो तो आपला पोरगा देतो.
जर तो जबाबदारी आपली घेत असेल तर आपण त्याची जबाबदारी घेऊ शकत नाही. मी या विमा कंपन्या आहेत, किचकटपणा जो आहे त्याच्यामध्ये मी काही जात नाही, पण इथे फिरताना मी बघितले बहुतेक बँकांच्या इमारती इकडे आहेत. त्या बँकांना सुद्धा मी इशारा देतोय, तुमच्यापैकी काही बँका, सगळ्या बँका नाहीत, कदाचित परदेशी बँका असतील, पण काही बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज देण्याचं काम करतात, केलेलं आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर जी योजना आपण दिली शेतकऱ्यांची कर्ज मुक्ती मला पाहिजे, पण तूर्त आपण कर्ज माफी केली आहे. मी जसा आज विमा कंपन्यांना इशारा देतो तसंच तमाम बँकांना सुद्धा इशारा देतोय. कारण मुख्यमंत्र्यांबरोबर जेव्हा मी स्वतः बोलतो तेव्हा मुख्यमंत्र्यांनी मला सांगितले की उद्धवजी, आपण सगळे पक्ष बँकांकडे दिले, पैसे सगळे बँकांकडे दिलेले आहेत, मग हे पैसे गेले कुठे? जर कर्जमाफीची योजना अंमलात आलेली असेल, एकवीस हजार बावीस हजार कोटीची कर्जमाफी झालेली असेल, सरकारने पैसे दिलेले असतील, तर मग हे पैसे गेले कुठे? आम्हाला हिशोब पाहिजे. आणि म्हणून मी सर्व बँकांना इशारा देतोय, विमा कंपन्यांबरोबरच मी तुम्हाला सगळ्यांना पंधरा दिवसाची मुदत देतोय. विमा कंपन्यांनी सुद्धा पंधरा दिवसाच्या आत जी प्रकरणं तुम्ही लटकवून ठेवली असेल त्यांना न्याय तुम्हाला द्यावाच लागेल. तो आम्ही न्याय मिळवून घेतल्याशिवाय राहणार नाही. या इशारा मी या मोर्चाच्या निमित्ताने राज्यभर जिथे जिथे कुठे या विमा कंपन्या असतील त्यांना देतोय. आणि बँकांना सुद्धा सांगतोय, तुमच्या खात्यातनं आम्हाला फसवणूक नको आहे. कारण मोठमोठे लोक आम्हाला सगळ्यांना चुना लावून गेले. नीरव मोदी गेला, मल्ल्या गेला, सगळा गेला. एक सुद्धा एवढा मोठा उद्योगपती कर्ज बुडलं बुडवलंय म्हणून कोणी आत्महत्या नाही केली. हे नालायक लोक देश सोडून जातात आणि माझा साधा शेतकरी हा देह सोडून जातो. देश आणि देह ही सोडणारी ही ही माणसं आपल्या समोर आहेत. एक देश सोडून जातो, देशाला फसवून सोडून जातो आणि दुसरा फसवणुकीचा ठप्पा माझ्यावरती नको म्हणून जो देहत्याग करतो त्या देहत्याग करणाऱ्या शेतकऱ्याच्या मागे आम्ही उभे आहोत. आणि म्हणून मी बँकांना सुद्धा इशारा देतोय की बस झाला, ही आता फसवाफसवी खूप झाली. पंधरा दिवस तुम्हाला मी देतो आहे. गावागावामध्ये तमाम शिवसैनिकांना मी सांगतोय की तुमच्या गावात जिथे जिथे या बँक्स असतील त्या बँकांना जाऊन सांगा की तुमच्या खात्यात खात्यातून ज्यानं ज्यानं कर्ज मुक्त केलेलं आहे, कर्ज माफ केलेलं आहे, त्या सगळ्या कर्ज माफ केलेल्या शेतकऱ्यांची नावं मला त्या बँकांच्या दारावर लागलेली पाहिजे म्हणजे पाहिजेतच. तमाम शेत शेतकऱ्यांची जी काही नावं आहेत ती लावा तिकडे. नाहीतर होतंय असं की सरकार बदललं, मोठ्या अपेक्षेने बदललं. कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्राने मोठा आशीर्वाद आपल्या युतीला दिलेला आहे. हा आशीर्वाद नुसता आम्ही गेलो, मत द्या मत द्या मत द्या, मत दिली का दिली? अरे बाबा, हे पिढ्यानपिढ्या चालत आलेले संकट हे तू दूर करशील म्हणून आम्ही तुम्हाला मत देतो आहे. आणि तू सुद्धा तसा जर का निघाला तर तीच लोक आज मतं देणारी लोक उद्या आपल्याला जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाहीत. मग ते बघणार नाहीत पक्ष कोणता आहे, आमचा आहे, तुमचा आहे, तुमचा आहे, नाही. हे राज्य करते, एकदा का खुर्चीवर बसलात म्हणून जबाबदारी आमची सुद्धा आहे, सत्तेमध्ये आम्ही सुद्धा आहोत. अत्यंत जबाबदारीने मी हे पाऊल टाकतोय. जर का विमा कंपन्यांच्या त्या विमा योजनेमध्ये काही त्रुटी सरकारकडनं असतील तर चला, आमची तयारी आहे, आमची तयारी आहे. मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, त्यांची तयारी आहे. येत्या काही दिवसामध्ये सगळे तज्ज्ञ, त्याच्यानंतर विमा कंपन्यांचे जे कोणी तथाकथित अधिकारी किंवा कोण मालक, सीईओ, फीओ कोण असतील ते सगळे या, बसा, एकत्र या आणि सरकारकडनं तुम्हाला काय अडचणीची गोष्ट होते ती मांडा, ती आम्हाला सोडवतो. पण आजपर्यंत जे आम्ही करतो, आता त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की कोणी दाद देत नव्हतं, पण शिवसैनिक आल्यानंतर मात्र मला माझा हक्काचा विमा मिळाला. म्हणजे इतके दिवस तुम्ही खात होतात ना. बरं, ज्या batmya आहेत त्या मी आता सगळ्या तुमच्यासमोर दाखवत नाही. बातम्यांची चवड इकडे काही आणले, माझ्या घरी आणखीन जमवलेली आहे. प्रत्येक वृत्तपत्रांनी ही बातमी दिलेली आहे की विमा कंपन्यांनी हजारो कोटी हजारो कोटी पीक विम्याचे कोट्यावधी रुपये गेले कुठे, ही बातमी आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या batmya आहेत, हजारो कोटी रुपये या पीक विमा योजनांनी खाल्ले, पीक विमा कंपन्यांनी खाल्लेले आहेत. खाताय ना तुम्ही, खाताय ना? मग ही योजना प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे, प्रधानमंत्री विमा कंपनी बचाव योजना नाही, आम्ही ती होऊ देणार नाही. प्रधानमंत्री फसल विमा योजना प्रधानमंत्र्यांनी एका जाणीवेने शेतकऱ्यांसाठी जर काही योजना आणली असेल, आता सुद्धा मला वाटतं गेल्या बजेटमध्ये असेल किंवा या गेल्या काही दिवसात पंतप्रधानांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर हजार कोटींची तरतूद केलेली आहे. पंच्याहत्तर हजार कोटी, बरोबर ना अंबादास? हा, बजेटमध्ये ते कोणासाठी? विमा कंपन्यांच्या बोडक्यावर घालायला, त्या बँकांच्या बोडक्यावर घालायला? जर जाणीव पंतप्रधानांना असेल, आम्हाला राज्यकर्त्यांना आहे, मग ती जाणीव या लोकांना का नको? ही लोक जी आहेत, उगाच मी त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं नाही करत, पण सहज चालता चालता माझ्या मनामध्ये एक विचार आला की पूर्वी असे जे काही मोर्चे निघायचे ते तिकडे काळ्या घोड्याचे इकडे अडवायचे, तिकडे काळा घोडा होता. मग आज जो काही इकडे मोर्चा आलेला आहे तो काळा घोडा इकडे नाहीये, पण शेतकऱ्यांच्या योजनांच्या मध्ये येणारी जी काही काळी मांजरं आहेत त्या मांजरांसाठी आम्हा आम्हाला मोर्चा काढावा लागलेला आहे. आणि या काळ्या मांजराने मी इशारा देतो की पंधरा दिवस बस, त्याच्या पुढे पलीकडे सोळावा दिवस तुम्हाला मिळणार नाही. आम्ही येऊन जर त्यांना न्याय मिळत असेल तर मी तमाम बँकांना आणि विमा कंपन्यांना, आपण सरी साधी सभ्य माणसं आहोत, आहोत ना रे? सभ्य माणसं आहोत की नाही? गरीब लोक आहोत की नाही आपण? आपण काही कुठे काय करतो काय? पोलीसदारांना विचारा, आम्ही काय गडबड करतो का? म्हणून मी हात जोडून विनंती करतो या तमाम बँकांना आणि विमा कंपन्यांना की कृपा करा आमच्यावरती आणि आम्हाला आक्रमक व्हायला लावू नका.
आम्हाला आक्रमक व्हायला लावू नका, कारण आम्ही आमच्या जनतेशी, आमच्या मातीशी, आमच्या मातेशी इमान राखणारे आहोत. परिणामाची पर्वा न करता आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या पेकाटात लात घातल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून एकच विनंती, तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. शिवसेना प्रमुखांना सुद्धा अभिमान वाटला असेल की अरे यांच्या हातामध्ये मी भगवा दिला, तो भगवा शिवरायाचा भगवा, जो शिवराय आपल्याला सांगायचे की गरिबाच्या भाजीच्या देठाला देखील हात लागता कामा नये, याला म्हणतात शिवशाही. तो भगवा आज शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणाने उभा आहे. मी राज्यातल्या तमाम शेतकऱ्यांना सांगतो की बाबांनो, आता घाबरू नका. विमा कंपन्यांना सुद्धा मगाशी सांगितलेलंच आहे की प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात जसे तुमचे दलाल फिरतात हप्ते गोळा करायला, तसंच तिथल्या तिथल्या शेतकऱ्यांना उत्तर द्यायला तुमची ऑफिस असलीच पाहिजे, नाही तर आम्हाला प्रत्येक वेळेला या ऑफिसमध्ये यायला लावू नका, प्रत्येक वेळेला यायला लावू नका. आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, कारण ऊन तापलेलं आहे आणि हा मोर्चा एवढा प्रचंड आहे. मला वाटतं मोर्चा बोरे बराचसा बोलका आहे, पुरेसा बोलका आहे. हा आज शांत जरी असला तरी पंधरा दिवस जर ह्या लोकांनी शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर हा सोळावा दिवस हा मोर्चा बोलायला लागेल. एवढीच एक इशारे वजा सूचना या सगळ्या संबंधितांना संबंधितांना देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पीक विमा मिळावा या विषयाला घेऊन शिवसेनेने आक्रमक मोर्चा काढल्याचं आपण बघतोय. मुंबईत आणि पुण्यात दोन ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि जी लोक, जे विरोधक आमच्यावरती टीका करतात, आम्हाला दुटप्पी असल्याचं म्हणतात, त्यांनी पहिले स्वतःला तपासून बघावं. आम्ही ज्याने पिकवलं, ज्याचं पिकवलेलं खातो त्याच्या मिठाला आम्ही जगतो आणि त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नसेल तर मात्र आम्हाला आक्रमक होण्याशिवाय पर्याय नाही. आजपासून पंधरा दिवसात खरं तर पीक विम्याच्या संदर्भात बँकांकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जमाफीच्या विषयाला घेऊन, कर्जाला घेऊन जर निर्णय होत नसेल, त्याबद्दलची अंमलबजावणी होत नसेल तर आज निघालेला मोर्चा, एवढा मोठा सगळा जनसमुदाय हा तुमच्याशी बोलण्यापेक्षा थेट त्यांच्या पद्धतीने शिवसेना स्टाईलने उत्तर देईल असा इशारा जो आहे तो Uddhav Thackeray यांनी त्यांच्या भाषणातनं सगळ्या पीक विमा कंपन्यांना देऊ केला.